श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार बाराही राशींसाठी भगवान शिवाचे अत्यंत प्रभावी उपाय. जर तुम्हाला जीवनात समस्यांनी घेरले असेल किंवा पैशाशी संबंधित समस्या असतील तर शिवपुराण अवश्य वाचा. याशिवाय शिव उपासनेचे फायदे, नियम आणि उपाय इत्यादी सांगितलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया शिवपुराणानुसार उपाय. एक. शिवपूजा. शिवपुराणानुसार भगवान शिवाची पूजा केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. यामुळे रोज स्नान करून शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून त्याची पूजा करावी आणि शिवमंत्राचा जप करावा. जर तुम्हाला कोणताही मंत्र माहीत नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही फलदायी ठरेल. भगवान शिव हा असा देव आहे जो भक्ताच्या भक्तीवर प्रसन्न होतो. त्यामुळे साध्या पद्धतीने पूजा करूनही ते लवकर प्रसन्न होतात. दोन. महाशिवरात्री आणि मासिक शिवरात्रीचे व्रत. संपत्ती मिळवण्यासाठी तुम्ही मासिक शिवरात्रीचे व्रत करू शकता आणि महाशिवरात्री या दिवशी उपवास ठेवा. तसेच भगवान शंकराच्या विविध नावांचा जप करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या ही दूर होतील. तीन. शिवलिंग दर्शन. संपत्ती मिळवण्यासाठी शिवलिंगाचे दर्शन जरूर करा. तुम्ही शिवमंदिरात जा आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊन जल अर्पण करा आणि तुमची इच्छा देवाला अर्पण करा. चार. शिवमंदिरात दिवा लावा. पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारी शिवमंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. हा उपाय सलग एक्केचाळीस सोमवार करा. यामुळे आर्थिक समस्या सुटतात. पाच. अखंड अक्षद उपाय. अखंड अक्षद उपाय देखील धनप्राप्तीसाठी मदत करतो. यासाठी अक्षत घ्या जे खंडित झालेले नाहीत, म्हणजेच तुटलेले नाहीत. शिवलिंगाजवळ कापड ठेवून त्यावर अखंड अक्षत अर्पण करावे. यामुळे शनिदोषही दूर होतो आणि लवकर शुभ फळ मिळते. श्री स्वामी सम.